जी व्यक्ती आहे ना, तीच व्यक्ती लागते.
शेतकरी मित्रांनो, आज आपण एक जबरदस्त महत्वाची माहिती पाहतोय, ती आपल्या शेतामधील पिकांसाठी. आणि हे काय आहे, तर हा आहे ड्रोन. सध्या आधुनिक शेती ही काळाची गरज मानली जाते, तर त्याच्यासाठी कमी वेळेमध्ये आपल्याला ज्या फवारण्या करायच्या राहतात आपल्या पिकांना, मग तुमच्याकडे कांदा, मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, त्याचबरोबर फळ पिकं, इतरही कोणती बाग असू द्या तुमच्या शेतामध्ये, कमी वेळामध्ये ही फवारणी करण्याचं काम करते. हे कशा पद्धतीने काम करतंय, हे ड्रोन आहे तरी कोणता?
हे गरुडा कंपनीचं ड्रोन आहे.
हा,
तर आता याला कसं आहे माहिती का, 1 एकर जर मारायचं असेल आपणाला औषध, जर 1 एकर जर मारायचं असेल तर याला 20 मिनिटं बॅटरी चार्जिंग करायची. 20 मिनिटं जर बॅटरी चार्जिंग केली की 3 एकर क्षेत्र मारून होतं.
बर,
3 एकर जर क्षेत्र मारायचं असेल तुम्हाला तर 1 एकरला 10 मिनिटं लागतात फवारणी करायला. तर तुम्हाला जेवढे औषधं लागतात त्याच्यापेक्षा तुम्हाला कमी औषधं लागणार आणि कमी वेळ लागणार त्याला. तर 10 लिटरच्या पाण्यामध्ये तुम्हाला 1 एकर क्षेत्र मारू होणार. आणि जर की आपल्याला मध्ये झाडं आली, ऊस आला, मध्ये काय कुठले मोठे वगैरे पिकं असन, आंबे असन, चिक्कू असन, संत्रा असन नाही का मोठे वगैरे, द्राक्षे, ह्याच्यावर आपल्याला जाऊ शकत नाही आपण त्याच्यावरती.
बरोबर.
ते गरुडा कंपनीचं हे ड्रोन आहे ना, ते वरतून फवारणी करू शकतं. तर आंबे असेल तर आंब्याला कसं वरती जाता येत नाही आपल्याला, तर वरती जाऊन आंबे वगैरे सगळं फवारून देणार तुम्हाला. एका जागेवर थांबलं ना तर आपल्याकडे रिमोट आहे, 3 सेन्सर याला, एक कॅमेरा आहे. कॅमेऱ्यामध्ये आपण जेवढे सेट करन की 1 एकर जर क्षेत्र सेट केलं तर एकच एकर क्षेत्र मारू होणार.
म्हणजे याच्यामध्ये जर तुम्ही सेट केलं एक एकर क्षेत्र, तर ते तेवढ्या पुरतच, म्हणजे शेजाऱ्याच्या वावरात जायची गरज नाही.
हो हो बरोबर, तेवढंच मारू होणार. नाही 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 नाही, त्याचा काहीच नाही.
ओके, म्हणजे जे शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्वाचा फायदा या ड्रोनचा मी तुम्हाला सांगतो. जर आपल्या शेतामध्ये एखादं पीक आहे, पण शेजारच्या वावरामध्ये एखादं पीक आहे, त्याला आपण आपल्या शेतामध्ये एखादं तणनाशक फवारणी करतोय, बरोबर. ही सर्वात महत्वाची गंभीर समस्या सध्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. जर आपण तणनाशक फवारणी करतोय, शेजारच्या एखाद्या पालेभाजी असून फळ पिकाच्या प्लॉटवर जाऊ नये, ही देखील सुरक्षितता हे ड्रोन करतं. म्हणजे त्याला सेन्सर हे लावलेले आहे.
बरोबर.
तर आता मला आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे की हे जे काही ड्रोन आहे तर हा चालवतात कसं, तर हे आहेत तेलंगणाचे.
Drone pilot, drone pilot.
हा, तर हे ड्रोन पायलट आहे. तर यांच्याकडनं आपण हिंदीमध्ये माहिती जाणून घेऊया. तर आपला परिचय द्या अन्ना.
मेरा नाम रजनीकांत है।
हाँ,
हम तेलंगाना से आए थे। ये गरुड़ा कंपनी का ड्रोन है। हम इसका गरुड़ा कंपनी से पायलट से।
और आपके पास ऑफिशियल लाइसेंस है इसका चलाने का?
हाँ, लाइसेंस है हमारे पास, DGCA approve licence है।
तो ये चार्ज कितने टाइम में होता है
वो 20 मिनट में चार्जिंग कंप्लीट होता है।
और इसका कैपेसिटी कितना है एक चार्जिंग में?
और वो 2-3 एकड़ मारते हैं
एक चार्जिंग
3 एकर, 3 एकर, 3 एकर,
एक ही चार्जिंग में
एक चार्जिंग में 3
3
3 एकड़ होता।
एकड़ क्षेत्र अपना वो स्प्रेइंग हो जाता है.
यस।
ओके, और इसमें क्षमता कितनी है जो औषधि रहती है अपनी उसमें, और जो पानी की क्षमता क्या कैपेसिटी कितना है इसका?
वो 10 लीटर की कैपेसिटी है,
10 लिटर.
10 लीटर का कैपेसिटी है.
10 लीटर की कैपेसिटी है।
हाँ हाँ हाँ. और कितने मिनट में एक एकड़ में हो जाता है स्प्रेइंग करके?
एक वो 1 एकड़ को 10 लीटर पड़ते और वो भी 6-7 मिनट में हो जाते 1 एकड़।
हाँ हाँ हाँ. शेतकरी मित्रांनो, ह्या 10 लिटर पाण्यामध्ये 1 एकर क्षेत्र फक्त 6 ते 7 मिनिटांमध्ये फवारणी करून होतं. उदाहरण द्यायचं ठरलं, आपण काय करतो, 200 लिटरचं बॅरल, बरोबर, हे यामध्ये 1 एकरची औषधं मिक्स करतो, त्याच्यानंतर फवारणी करतो. पण आपल्याला कमी औषधात कमी पाण्यात 1 लिटर 1 एकर क्षेत्र हे फवारणी करून मिळतं. तर आपल्याकडे शेतकरी देखील आहेत, यांचाही फीडबॅक अनुभव आपण जाणून घेऊया. तर दादा नमस्कार, आपला परिचय द्या आणि हे तुम्ही काय फवारणी केली आता हे सांगा.
नमस्कार, मी गणेश बोडके. आत्ताच माझ्या कांद्यांवरती फवारणी झालेली आहे. तर ही मी या गरुडा कंपनीच्या ड्रोन स्प्रेने करून घेतलेली आहे.
तर तुम्हाला अनुभव कसा वाटलाय एक 5 ते 7 मिनिटातच?
अनुभवमध्ये 7 मिनिटात माझ्या एकरभर फवारणी झालेली आहे. कारण ती 1 एकर फवारणी करण्यासाठी मला कमी कमी 1 तास जायचा पंपाने, तो आता माझ्या 7 मिनिटात झालेली आहे.
तुम्हाला पाणी किती लागायचं पंपाने जर मारायचं असेल तर?
पाणी 1 लिटर पंप, एक पंप करण्यासाठी 20 लिटर पाणी लागायचं.
हो, किती पंप व्हायचे ते?
एकरी कमीत कमी 5 ते 6 पंप होतात.
हा.
तर आता हे 10 लिटर पाण्यामध्येच माझी 1 एकर फवारणी झालेली आहे.
हो.
बर, म्हणजे तुम्ही एकंदरीत ह्या ड्रोन फवारणीमुळे कुठं ना कुठं तरी समाधानकारक आहात की पाठीव जे ओझं घेऊन आपण जे काम करत होतो ते जिथे फक्त 7 मिनिटांमध्ये फक्त.
खूप समाधानकारक. ते आता हातात घेऊन फिरणार आहे आपण. 7 मिनिटात हातात घेऊन आपण ऑपरेटिंग करून 1 एकर फवारणी 7 मिनिटात करू शकतो.
ओके.